आपल्या वाड्यावर पाहुणं पण आलतंय. राम राम.
राम राम.
<laughs> काय नाव आहे तुमचं?
काय दशरथ लकडे.
होय.
दशरथ मारू लकडे. हे सगळे तुमच्या भागात सगळ्याला माहिती आहे.
हा.
आता तुमची मंडळी तर आमची लकडींची म्हणल्यावर
मग आली पोरं मग.
काय लांब लांब चुकून
नाही ना. होय बा नाही.
हा.
काय तयारी चालली मग आता पाहुण्याला?
हे काय बोंबलाचं कालवण करायचं, भाकरी.
<laughs> काल पाहुणे लय सल्ला भारी दिला मेंढरा.
काय पावसाने
लय लय मदत केली म्हणजे मेंढराला वाट दावली.
मग काय काढून दिली वाट लावली.
हा ना.
नाही तर चिखलात नाही यातनं लय दैन झाली असती मग.
मग काय
मोर बऱ्याच लांब वर घालू लागाय मिंडी आलं होतं.
आलं.
काय त्याला लक्ष्मी आपली
वरण बिरण.
हा मग हा पोरं बिन घालवाय.
आणि आपली सुकृती देवाची, देवाने आपले
हा, गेला.
वाडा कुठं कुठं हाकलाय?
वाडा मग रोहा परत तिकडं कोयनाड अलिबाग
हा
हा
इकडं मोर कल्याण भिवंडी
हा,
हा
इथपर्यंत हाकला.
लांब लांब वाडा गेलाय माझा तुमचा.
इकडं ह्याच्यात खपोली का तिकडं बऱ्याच वर्ष राहिला
हा हा कर्जत.
हा ना.
कर्जत.
हा
पण आता आपला व्हायना
नाही ना खरे
तर
मग काय
झालं तोवर केलं.
आता चालली बाणाची तयारी.
10-5 वर्ष इकडे गेलो लोणी दाखणी इकडे मोर सिन्नरच्या बाजूला.
हा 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 सिन्नरच्या अकोला सगळं मिळत.
हा आता ते गोडगाव
हा
आता एका जाग्यावर ना.
आता एका जागी
बरं आहे उलट.
मग काय लय हाल होत्यात.
नाही तर मग 4-5 शिमग्या करावं वाटते अजून बी आज बी.
हा माणूस
आज ना.
म्हणजे इकायला काढली तर मी कणाकण पोरांना बोलतोय उलट शंभरी का असलं तर हा हा आणा लागा तुमच्या हातापाया बिचाऱ्याला पडून निमार्ध रुपये देऊ निमार्ध नंतर देऊ, पण
मग काय बरोबर आहे.
नाही खरे.
शंभरी का असलं तर आणा.
हा
ती ती म्हणती तर तुम्हाला वळायला जमतंय का वळायला?
लक्ष्मीची हवाच आहे.
<laughs>
अजून गेला ना राहिलं नाही.
टायर party.
पाहुण्याने रात्री आमची म्हणजे परिस्थिती बघितली आणि ते आता भेटाय पण आलं.
हा परिस्थिती बघून आता गावात बकरी ना.
मला मागून वाटतं बायका गुडकं का व्हायना दुखायचं, बत्ती तरी रेल्वेच्या पडेलपर्यंत आलो असतो तर बरं झालं असतं याला.
नाही खरे.
मग काय बरोबर आहे.
पुन्हा पुढे आले मला माघारी याला, पण म्हणते बायका पोरं लावली होती मागून तरी म्हणलं तेवढे त्याच्या
मग नाही लावली.
आले होते मागून त्या, त्यांनी दिली मोरं काढून आणि मग गेल्या माघारी.
हा
हा,
हा पाऊस आला.
पोरं होती ना बारकी पावसा पाण्यात.
आमच्या मिठ्या मोरा होत्या आणि मग त्या आपाच्या मिठ्या हाणू लागत होत्या माग.
हो बरोबर बरोबर.
हा
ते काय झालं रात्री बुकली नसती आली ना तर म्हणजे तिथंच दाबायचे होत्या. जेव्हा आलो ना तर इथं बसतो भाऊच्या नावाने जास्त ओळखतात मला.
मग काय हा
तर मस्त बाकी आता बाणाने कांदा अगोदर तळून घेतला होता.
हा ना.
आता चहा पाणी पण झाला. तर चाललंय बोंबलाचं कोरड्याचं बनवायचं.
या जाऊन उरळून
हा ये जाऊ.
येतो येतो.
मला परत उरळून
ते मोटरसायकलीवर आले ते, तर माझं व्हाय जरा काम आहे उरुळी कांचनला, तर त्यांची गाडी न्यायची या.
हा मग हा
नाही नाही.
तर येतो वाय जाऊन, तोपर्यंत banai मस्त बाकी कोरड्याच बनवते.
मी गाडी चालवतो ते आज
भाकरी केले banai.
हा, भाकरी केल्या.
पाणी बरोबर आहे. आमचं एक लक्षात गेला पुन्हा एकाला दोन गडी पाहिजे होती दोघं तिघं कमी गेला दोघं तिघं ह्या
चांगला गेला. हा, गाडी माणसं लागते.
हा.
मग जमते. बाय माणूस काय करणार?
हा.
आणि तरी बाय मग कथा आहे, पण तीन तरी कोणची काळजी करावं? बाया मोर बिराडाचं कसं झालंय, माया कोकणी कसं झालंय, मेन राहण्याची की गण काय तिथं ते
नाही खरे. हा, मग काय. हा.
आराय गेला ते कमी गेला लय आवड.
कधी पाहुणा रावळा आला, आडले बिडले येळाला, कधी पावसा पाण्याचं असं आपलं बॉम्बला सुकटीचं कालवण करता येतं.
हा, खरं. म्हणजे मी गाडी चित्रपट वागत नाही ना.
आता आम्ही कॅनीने काढायचं
आता आपलं वाटण आहे थोडस
मग.
करायचं काय काय बोंबलाचं कालवण.
आणि लवकरच उरकावं.
हा.
हा, पाऊस आज बी लय उकाडतो या.
तावतोय तावतोय अजून तावतोय आणि यारवाळी गेला आपलं बरं.
हम्म. हा, मोर.
मग काय,
तिथं जाऊन पडलं, पाऊस आला आणि तरी काय
हा.
मग नाही काय वाटत.
झालं, गोड्या बिराडा असल्यावर
काल दिवसात 4-5 वेळा पाऊस आला.
मग काय, तिथं पटाकाने आपली बकरी उभी करता येते तिथे.
मग काय, बिराड भिजली असते पण पेट्रोल पंपात उभी केली
हा, पण वाटला.
नाही बरं.
त्यामुळे भिजली नाही.
घ्यायची तिथून निघाय बाबा नाही या कॅनीला लागाय बाबा.
हा, मेंढ्या निघल्या असत्या ना तेवढ्या, मग नव्हतं काय.
म्हणजे लय कलावं घालावं
म्हणजे कसं की ते चित्र पावसानं असतं की त्या चित्रपट जरा काय करा नाही अर्थ चालतंय ना.
मस्त बाकी चाललंय बाणाचं, हे वाटण वाटून घ्यायचं बॉम्बलाच्या गोड्यासाठी.
नाही 500 6,000 असलं तरी पडेल.
आता हे बांधलेलं वाटाणे धन कारळ बडी
आता इकडं मामाच्या आणि पाहुण्याच्या चालल्यात गप्पा, आणि आमचं चाललं इकडं हे जेवण बनवायचं.
अरे तुझा उरक आणि तू जाऊन ये.
हा बरं बरं, येतो येतो.
जा तुम्ही जावा
आज पण वाडा मोरत जायचं आहे.
लगेच येतो का बरं?
आमचं पाल बांधून घ्यायचे गेला
हा.
जाय जा तुम्ही, जा मग जेवायला परत.
पाल चांगलं पडतो.
हा, पुढे घेऊन
तो आमदार आणि खासदार मेला म्हणून सांगितलं नाही
काय आणायचं तुम्हाला?
हा.
नाही का आमदार आमदार
हा ते
बाणाचा हेडिओ बघताय ना तुम्ही,
कुत्र्याचं.
ऐकतोय ना बघ.
हा, कुत्र्याचं.
कसं काय वाटतं बाणाचा हेडिओ?
नाही नाही लय लय बोलणं बिलणं लय मला मजबूत पटतं.
हा
ते आमच्या सुनाला बायकोला मी तेच म्हणतो,
होय,
हा, कुत्र्याचं नाव आमदार आणि खासदार.
हा का काय काय बाय बोलती म्हणलं आमची पोर.
तुम्हाला वाटत झालं आपलीच पोर आहे नाही का?
हा मग म्हणलं बघ का माझी पोर कशी बोलती, मायला तुम्ही म्हणलं नाही बोलणं मला लय आवडतं ते असं म्हणजे वचक्यागत बोलत नाही, ते वचक्यागत बोलणं ते नाही चांगलं, सगळं संस्कार चांगलं, घोड्याचं नाही ते मस्त. हो घ्या म्हणजे उपू नका, दोन गाड्याला लाखभर रुपये ते गेलं ना तरी चालेल. म्हणजे उपू नका, लक्ष्मीचं सोनं सोन्याचं
खरी गोष्ट आहे.
हा ना, खरी गोष्ट आहे.
मग जे लक्ष्मीतलं माणूस आहे त्याच माणसाला येडा असतं लक्ष्मीचं.
आजच सोनं आहे, आज बी सोनं आहे. काय सोन मोठ्याची करावं आणि लेक गरीबाला द्यावं, म्हणजे आपल्या लेकीला गरिबीची जाण राहिली पाहिजे
हा असं का?
हा.
हा हा हा,
आणि त्याच्या घरी गरिबासारखं वागलं पाहिजे.
हा,
बरोबर बरोबर.
आई बापाला त्यांच्या बी मुला लेकरांना संस्कार, सासू सासऱ्याला मस्त आणि सांभाळलं पाहिजे गरिबीत.
ना खरे, ना खरे.
आता हे पहिलंच हे झालेलं आता गोचाक बोललेलं त्याला गंडारलेलं ते कशाला त्या गरिबाची करीत.
हा, जाण करते.
जाण करतोय.
नाही नाही.
ते थै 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 नाचणार, मग ते आपल्या वरड येणार, मग त्यापेक्षा नाही ग.
हा हा, नाही नाही, खरे.
मग ती म्हणणार आईला पोर मोठ्याची आहे, पण किती रे गरीबासारखी वाटत, मग असं म्हणलं पाहिजे.
हा हा हा, बस बस बस.
असं
असं आहे का मामा, बरोबर आहे ना?
हा, नाही, खरे खरे खरे, हेच खरे.
हे नाही तर नाही तर एक
हे बोललं पाहुणं ते पटावर
हा.
लोक म्हणतो नाही नाही चांगल्या घराण्यात द्यायची चांगला.
हा
अरे त्याचा ऊसाला येडं मारता मारता आणि त्याच्या त्याला येडं मारता मारता लगा ते जेवायला सुद्धा नाही लवकर म्हणतो सवडच नाही.
हो, सवडच नाही.
पाहुणं जेवाय गेलो असतो पण पाणी चाललंय तो का तिकडे फुटून वावर फुटून जाईन.
हा,
पण मग हेच लक्ष्मी हेच हेच दुवारीला आपल्याला नाही तर एक पान मिळायला या भागात जमीन आम्हाला परिस्थिती आम्ही सालं घातलेली माणसं देवा, सालं घातलेली हो.
ना खरे. नाही नाही हा, ना चालेल, खरे खरे.
आमचा बाप दादा जाधवरावच्या इथं मुकदम साल घातलेलं, चुलतं बी तिथं.
हा हा, हो,
पहिले आपले लोक जिथं तिथं चालच करायची, गरिबी लय.
हा, आणि मग ते आता आलं दिलं देवाने म्हणून लय
नाही
मग
मोठेपणा नाही करायचा.
नाही, खरे.
खरी गोष्ट आहे.
आणि तेच पोरांना बी संस्कार सांगावा की बाळा हो समजून राहायचं, समजून चांगलं वागायचं, कोणाचं लग्न असं हुकवायचं नाही, गरिबाच्या लग्नाला जावं, हा कार्य असलं तिथं उभं राहावं, असं आहे.
हा, नाही खरे. कोणाचं कार्य असो, कोणाचं काय असो, नाही खरे.
तर ती राती हाल डोळंभर बघितलं, मग आता शांतता डोळंभर बघायची नाही.
काय देवा गेली असते ती. हा, कशी गेली असते. हा, आता देव म्हणणार ना काय
मग काय, बरोबर आहे.
चहा तरी पिऊन दे बाणाच्या हातचा माय व्हायचा, आणि ही ही बी जवळची आहे.
तिथं मग. हा, तिथं माणसाने चिंता केली पण.
आहे ना,
आणि मग काय भाऊ,
होय, देव म्हणणार ना तिथं चिंता केली पण सकाळ माणूस जाऊन तिथं
मग काय.
हा ह्यो ह्यो मेहुण्याचा लिओ का असं म्हणायचं.
भेटला त्यांना. म्हणजे आता हा,
ते का आता पाटलं म्हणजे आता
उन्हाळ्यात
तर आता बसायचे जेवायला.
ही हा ह्याच्यावाली सरपंचवाली नाही
पाहुण्याची गाडी घेऊन गेलो होतो,
हा लय माग
आता बंद झाली ना, बंद झाली ना.
जरा एक छत्रीनं मेंढराला औषध पण आणलं.
बरोबर.
पावसाळ्यामध्ये जास्त औषध पाणी करायला लागते मेंढराला, तर पाहुण्याने एकच आणली.
कुत्री एक आणली का दोन आणली?
म्हणलं नामाने आणली काय.
काय माहिती,
तर आता बाणाने
सांगितलं की जाऊन द्यायचं.
मी म्हणलो तसे त्याला.
मस्त बाकी बाजरीच्या भाकरी आणि बॉम्बलाचा कोरड्याचं बनवले.
अरे
तर आता चालले वाढायचं.
कव्हा मिळायचं आपल्याला?
बाणाने आपलं गाय गडबडीत बनवले. या कसं आहे, पाहुणा रावळा आल्यावर जरा बॉम्बलाचं कोरड्याचं बरं पडते.
मग काय,
हा, मग ते बोला हे बनवती म्हणा, पण ते मोर अजून तुझ्या डोक्यात एक एक मोरलं मोरलेलं अजून डोक्यात पाणी.
पण बाणायच्या होय.
हा, मग गोडीला आणायची काही पाऊस येईन का काय येईन ते मग ते जरा
नाही, घे
घ्या घ्या घ्या, वाढते वाढते.
बसा बसा
मग ते लई येवजना डोक्यात.
बाणा या डोक्यात बरंच आहे काय ना.
हा तर भाऊ.
बसा.
हा बरं
घे देवा.
हा.
तर आता निघाल ते चरत चरत मेंढर. किसन पण आता माघारी जायचं आहे.
यावं काठी जा लवकर, मग परत बिराडाला उशीर होईल. पाऊस बिऊस उतरला तर तुम्हाला
परत बिराड पण मागून आणायची ते.
नाही जा मग जा मग बिराड कवा लागायचं नाही गाळा केला आभार.
<laughs> हा ना, रात्री पाऊस झालाय चांगला जोरात.
नाही ती चाललेलं आम्ही ती जवळ पण बरीच नाही.
जातो आता माघारी. किती भाग बदललं रे banai आपण.
लय बदललं, लय बदललं.
हा आता म्हणजे एकदम आम्ही शॉर्टकटने आणि कमी गाड्या आहेत इकडं, कवचित गाडी आहे, कच्चा रस्ता आहे. ह्या रस्त्याने या डोंगराच्या कडेने आता पुढं निघायचे आपल्याला.
तमा हा
आज कांच्या खोऱ्यात आहे, आज कांच्या खोऱ्यात आहे आपण.
आज होय भीमा भीमा नदीचं खोरं आहे नाही.
हा <laughs> भीमा नदी कुठं उगम पावते?
<laughs> काय तुम्हाला ती माहिती एवढं नाही मला माहिती बा.
होय, भीमा नदी खेड तालुका आणि आंबेगाव तालुक्याच्या सीमेवर सह्याद्रीच्या उंच पर्वतरांगेमध्ये उगम पावती आणि ही आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये सर्वात मोठी नदी आहे. ही कृष्णा नदीची उपनदी आणि हिला बऱ्याचशा नद्या मिळालेल्या आहेत आपल्या.
आता किसना कोयना ती कुठं आली?
ती तिकडं सातारा, सांगली, सातारा जिल्ह्यातनं उगम पावतात त्या.
तिकडे का? हा.
ते कृष्णा नदीला जाऊन मिळतात कोयना, वारणा, पंचगंगा.
किती नद्या मिळत्यात मग?
हां
कोणत्या नदीला मिळत्यात?
म्हणजे आपलं कृष्ण खोरे म्हणजे सगळा कृष्णा मिळतात.
कोणत्या नदीला मिळतात त्या?
ती बंगालच्या उपसागरात जाऊन मिळते ना.
तिथं ते म्हणे ना कृष्णाला कोयना बोल
हां
ना, कोयनाला कृष्णा बोल, कशी ग तू कृष्णाला येऊन मिळाली.
हां ते माऊलीला काय मिळेल ना ते बरेच नाही का कराडपाशी.
हा मिळल्यात मिळल्यात, त्यांचं सगमच झाले ते.
<laughs> तर banai गावात गेली होती पाणी प्यायला, तर म्हणली होती काहीतरी घेऊन येते. काय आणलं रे banai?
लाडू आणलं लाडू.
होय,
हा पाणी पिऊन आले जरा, तुम्हाला एक बाटली भरून आणली आणि लाडू घेऊन आले. हा हा
असं वाटायचं आज म्हणलं थोडंफार खाया पण लागतंय खायला. हा
मग काय
देशातलं लाडू पण थोडं वेगळं असतात नाही banai?
हा हे झालं ना, आदळलं आदळलं ना मग काय आता बरंच उशीर झाला.
हां येताना ना आदळा पडत होती.
या खासच जाऊ दे चला.
हां मस्त बाकी बाणाने लाडू आणले ते, त्याचा जरा आस्वाद घेतो आता.
हा हा
हां
काय खावा तुम्ही.
घ्या की खा की, येतो की आम्ही पण. लय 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 तिथं.
हा ताजच आहे.
वाह, एक नंबर लाडू आहेत.
माझ्या बीर ना खाई का माहिती.
येईनीच्या बहिणी नका बोलवून मोर लागलं पुन्हा पुण्याची पायरी 9 लाख दायरी, दायरीचं वांग वांग काय पचाना वांग्याला नाही मायंदा या चला जाऊ तळेगाव पाया तळेगावचा कांदा दुई टाकळी बांधा भेंड्याच्या भीती शिक्रापूर दावा घेते शिक्रापूरने धरला फेरा पिपळ्याने केला जोरा पिपळ्याच्या नावाला दोऱ्याच्या रावा रावाला कवा जावा रावाचा पाडवा पिपळगाव दडवा पिपळगाव हजारी बाजारी आंधळगाव शेजारी आंधळगाव खासं खुसं निरत माझं बास निरजी पाटल्या जॅगिरी सारी जमली गोड नदी गोड नदीचं कावळं काय सांगू जवळ जावळ्याची युगुट जावळ्याची युगुट पेंडगाव बिगुट पेंडगावचा हत्ती कावठ्याला जाते कावठ्याचा बाजार थायमान शेजार थायमानात पिकतो गुळ मांजरेकराच्या दाडामो मांजरेकर पैशाच्या भारात याय दादा पडला तुरुंगात दरा थेवर करोडीची वाट थेवर करोडीत वाज चौगाडा वागुलीन टाकला याडात त्यात जमल्या आया बाया चला जाऊ बोलूबाय पाया बोलूबायचं नाव मोठं डोंगरगाव पेरणं शेजारी येईन बाय डोंगरात घसारली पेरण्यात येऊन पसारली येईन बाय निघली राग राग दाखली वडव माग दाखल्या वडवचं मळ तळ घेऊन का गा आपटी पळ माझा अन खडोखडीत मांडा चोळी पाताळाची गडी.
धन्यवाद. तर आता इथं जरा साईडला मेंढर आम्ही घेतली, लय रस्ते पळत होती. तर एकूण एक दादा आपल्याला पाणी न तर नाश्ता घेऊन आले ते. रस्त्याने लय बकरी पळत होती ना, त्यामुळं का तुमच्यावर बोलायला भेटलं नाही.
मला वाटलं सागर असेल.
सागर गावी पाठवलाय,
हा, सागरला भेळ द्यायची होती.
बरं आहे ना?
हा, एकदम चांगलं आहे. तुम्हाला उलट म्हणलं मोबाईल चार्जिंग करायचं असलं तर करा. इथं इथं राहिले असते तरी चाललं असतं ना तुम्ही.
ते गेले आता बिराड मोर.
हा
बिराड गेला ना, बिराड मागा असं थांबला असतो इथं जागा.
हा, ते का ते बंगला पुढचा पांढरा दिसतोय ना, ते बंगला माझा आहे म्हणून तुम्हाला इथं पाण्याची सगळी सोय केली असती.
हा, ते झेंडा लावलेला होय.
हा, ते का ते पुढचं हे इथं मधला मधला पांढरा दिसतोय.
हा हा होय.
हा, जरा जरा इकडे या, इकडे या तुम्ही इकडे या, इकडे या.
<laughs> घ्या घ्या नाश्ता घ्या.
आमच्या बहिणीला देऊ द्या.
<laughs>
काय सुंदर स्वयंपाक असतो, कधी योगी ना आता आम्ही.
येईन येईन कधीतरी कधीतरी येईन.
येईल ना येईल.
सुंदर म्हणजे मी आमच्या बायकोला दाखवतो, म्हणलं बघ हे स्वयंपाक कसा बनवतात.
होय. या, हा हा ना.
हा, बाकी बरं चाललंय ना?
बाकी बरं चाललंय, बरं चाललंय.
हा,
आता हे काय गडबड सगळे. <laughs>
भरपूर लोक तुमचं हे बघा, आम्ही फार घाटापासून कसे तुम्ही हे करता ते सगळं पाहिलं.
हा जरा ताण पण लय लागली होती ना बानाय.
हा हा.
आपण दिलं का थोडंसं पाणी?
दिलं दिलं पाणी ह्यालाच भेटलं ना
लय गार पाणी होतं. लय म्हणजे असं की माझा असं वाटलं होतं कुठं पाणी गावून गार गार, ते गार गारच आणलं होतं त्या दादानी पाणी. पेलं उली उली तुम्ही पेलं, मी पेली, आप्पा पेलं.
मामाला पण दिलं.
ते दादा आहेत ना, बराच उशीर त्यांची गाडी मागं हळू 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 चालली होती.
हां हां हां.
आपल्याला काय माहिती.
तर त्यांनी बेळ पण एक दिली. हा <laughs> बेळ पाण्याची बाटली आणली.
ओली बेळ आणली या ते आपल्या आवडीचं खाणं. हो.
ठरवा आज वाडा डोंगरावरच बसलाय. तर आता चालले ते मेंढर बिराडाव. वारं तर भरपूर लागतंय वर डोंगरावर.
वाऱ्यामुळं चूल पेटा ना काय? <laughs> चांगली आयडिया केली मग.
काय करता मग आता?
हा,
तुलाच पेटा ना, वारच लय लागत.
<laughs> अशी आयडिया केल्यावर जरा बरं पडते.
अहो, तेवढं फरक पडतो.
बा नाही पण कवा बाबा करते ना अशी आयडिया.
पेट दररोज तर काय करता आता?
हा,
लाकडाला पेट दररोज तर.
आज लयच वाडा चांगला हवेच्या ठिकाणी दिलाय.
अहो, तिला आज चांगला आहे शेतकरी म्हणला बसा, मग बसलो.
बसावल्या का शेतकऱ्यांनी? हा, चांगला माथ्या वावर आहे पठारावर.
अशी आयडिया केली म्हणून पेटली पटली, नाही तर कवा पेटली असती, टाइम लागला असता.
हा ना, पेटली तुला मस्त बाकी.
हा, पेटली आता. आता पेटली.
कोंबड्या पण ते आपली घरं शोधायला लागले वाटतं.
हा, जागा.
<laughs> ते आपल्या जागा शोधायला लागल्या घर. रोज घर त्यांचं उचलायचं आणि ठेवायचं चालूच. हा,
काय करता आता?
आणि मस्त बाकी तुम्ही चूल पेटवली आता.
पेटली तशी ती पेटलीच नसते कवर पण.
चला दीदी, आज मेंढरा काय गेली होती ना?
चला. हा.
काय बेळ खाली का? बेळ लाडू काय खाल्लं ना? आम्ही पण खाल्लं लाडू. इथं शेतकऱ्याचं घर पण आहे जवळ. गावाकडे इकडं शेतकऱ्याचं घर शेतामध्ये जास्त. त्याला मस्त बाकी जागा भेटल्या.
पेटला नाही.
लवकरच चूल पेटवली ना आपली.
पेटावली.
गंगूबाईने आताच पेटवली.
होय.
मग दिले बेळ का कारवा नाही?
अहो हा, म्हणलं खालवाव नाही तर मग ती मटकी ती असते ना, सकाळी बनवलेली असते ना, तर म्हणलं आता चिया पाण्याच्या आधी दिवस गाज गाज तरी.
हा मामा बेळ खायला या.
आपा या आड्याला येवायची या या बिचाऱ्याने व लांबवर आणून दिली त्या दादांनी पाण्याची
पाण्याची बाटली.
वाळा केला मला बी त्याने,
बाटली न गार गार नुसतं पाणी.
हा तुम्हाला पण ना.
वाळा केला माहिती होता.
आवा आवा हाका मारित होता तुम्हाला.
इकडं स्वयंपाक पण चाललाय. स्वयंपाक काय भात घातलाय काय
भात घातलाय. हा हा, कांदा आणि लिंबून बरंच येते काय ना बाय.
आहे ना?
हा, बारीक चिरलेला कांदा आहे.
पाणी कुठून आणलं?
होय, बागा फिरव तिला.
पाणी आणलं शेतकऱ्याच्या इथनं वापरायला
होय, तिकडे बागा फिरव ते
हा
आणि प्यायला लांब गेलत पाणी आणायला.
दिसेल पाणी बी दिलं.
जरा तुम्हाला
पाणी दिलं, बाणायला तर लय ताण लागली होती.
लय मी तर दिल्या दिलं पाणी पिले बाया, एवढी ताण लागलेली ना, मग सगळ्यांनी उली उली पिलो आपण पाणी.
ते माहिती हे तिथंच बसवा माहित होता.
हा, ते म्हणत होत,
हा ना, इथं का बसावेल
हा, सेवा करतो.
म्हणत हो बिचार होत.
त्यांना म्हणतो आम्ही नका आणू, पण ते म्हणलं काय तर तुम्हाला आणतोच.
हा,
एखादा मन पण मोडा नाही लागत. हा
नाही ना वाढायला
कागदात दे मला थोडी बांधायला. पुढे कागद त्या पाटीत कागद येतो दर त्यात वतून ह्या.
कालचा मुक्काम मागच्या तळावर, तर आजचा मुक्काम इथं. आता उद्याचा कुठं होईल सांगता यायचा
उद्याचं नाही
मग काय
सांगता यायचा नाही.
नाही
आता ह्या ठिकाणी कधीच नसेल बसलो आयुष्यात का हो मामा?
दरा चांगला खा पा खा.
ह्या ठिकाणी आपण कधी आयुष्यात बसलो नसेल.
नाही, पहिल्यांदाच आहे.
हा <laughs> खाल्ला कसला जागा आहे
कांदा धरा तुम्हाला.
कसला नाही हे माहिती नाही आपल्याला.
त्याच्यात बी बारीक
आपण बसलो त्या ठिकाण.
नाही
पोलट्री त्या तिकडे आपण बसलो होतो ना लावून त्या. हा बस.
तिकडे इकडे इकडे
होतो एकदा खा लागल्या बाजूला.
पुढं बसलो होतो तिकडं, ह्या ठिकाणी नव्हतो बसलो, पुढं बसलो होतो, मागं बसलो होतो.
इकडे ये, नाही इकडे बसलो, इकडे इकडे नाही नाही इकडे बसलो ते.
वाट्याच्या वरती इकडं बी बसलो.
हा इकडे लांब गेलो होतो आत.
चालले आता हे मस्त बाकी बेळ खायची.
हुड हुड
2 दिवस झालं बेळ भेटते माझा अर्चना.
भेटते या भेटते की.
हा
खालते आणा, खालते आणा.
गावाकडची बेळ म्हणजे खायला मस्त बाकीच असते नाही का मामा?
हा मस्त बघ.
म्हणलं चहा पाण्याच्या आधी नाश्ता करायचा, मग वरनं चहा प्यायचे ना,
मग काय.
<laughs> वरण जगा मग
वरनं चहा प्यायला बरं वाटत ना.
हा
आता मेंढर पण एक एक एका ठिकाणी सगळे लावून घ्यायची, उभी करायची, रात्रभर मिक्सच असतात मिळून, आणि सकाळची मग वेगवेगळी करायची.
राम दे आता, या या जरा बिळ तुम्हाला वाज.
आता जागा मात्र एकच नंबर गाव आहे, नुसतं थंड वाटतंय इथं.
जागा गावला
मच्छर नाही चावायचं असतं.
मच्छर नाही चावायचं. पुण्या साईडला मच्छर बरंच चावलं या ठिकाणी. आता म्हणजे आपण एकदम पटांगणात आलो या,
लय
हा
हवं आला.
आलं
मस्त बाकी बेळ.
हा मस्त होय.
म्हणलं पार आता हत्ती गेला, आता वायच राहिले शिपूट.
मग काय.
हम्म.